हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीची अशी लढत पाहायला मिळत आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे, माजी आमदार निलेश लंके यांच्यामध्ये हा सामना होणार असून या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी हांगे या गावात आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून मतदानाचा हक्क बजावल्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असून ही निवडणूक जनतेनं आपल्या हातात घेतली आहे. त्यामुळे आपल्या विजयावर शिक्कामोर्तब झाले असून या निवडणुकीत अमाप पैसा आणि प्रशासनाचा दुरुपयोग करण्यात आला असल्याचा आरोपही निलेश लंके यांनी केलाय.
या सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि त्या निवडणुकीचा आजचा हा मतदानाचा दिवस आणि एक समाधान वाटतं की खऱ्या अर्थाने ज्या माझ्या राजकीय कालखंडामध्ये पहिल्या दिवसापासून जे माझे सहकारी असू, माझे सर्व ज्येष्ठ मंडळींनी मला जो आधार दिला, जो मला त्या ठिकाणी मायेची थाप माझ्या पाठीवर नेहमी ठेवली, लवकर आज आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे. शेवट आपण राजकारणामध्ये आपण किती मोठे झालो त्यापेक्षा आपला पाया म्हणून ज्यांनी काम केलं अडचणीच्या काळात, ही सगळी मंडळी आजही माझ्या बरोबर आहे आणि मला एक खात्री आणि विश्वास आहे की ही लोकसभेची निवडणूक मी निश्चित अतिशय चांगल्या मताच्या फरकाने निवडून येणार. वारसाचा इथं चालत नाही, शेवट जनतेमध्ये सहभाग काय, जनतेने जर एखादी निवडणूक हातात घेतली तर परिवर्तन हे अटळ असतं. माझ्या प्रत्येक निवडणुका ह्या ज्यांना राजकीय वारसा आहे, वारसदारांच्या विरोधातच निवडणुका लढवलेल्या आहे, प्रस्थापिताच्या विरोधात, पण ह्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने आधाराने ह्या सगळ्याच्या सगळ्या निवडणुका आजपर्यंत मी जिंकून आलेले आहे. त्यामुळे ही निवडणूक सुद्धा सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादाने, त्या सर्वसामान्य जनतेच्या ताकदीने ही निवडणूक मी निश्चित निवडूनच येणार. निवडणूक सुरू झाल्यानंतर ह्या निवडणुकीचे एक चित्र आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. त्यांनी प्रत्येक ठिकाणी धनशक्तीचा आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या मतदारसंघाने आतापर्यंतच्या राजकीय कालखंडामध्ये कधी इतका पैशाचा पाऊस पाहिला नसून एवढा अमाप पैशाचा पाऊस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत आठ नऊ लाख रुपये सापडले. त्याचबरोबरीने शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकोट्यात त्याला सुद्धा लोकांनी सापडवलं, त्याच्याकडे पैसे सापडले. पण शेवट किती पैसे वाटले, काही वाटले, तर ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली आहे. आणि ज्या प्रशासनाचा तर इतका गैरवापर केलेला आहे, म्हणजे प्रशासनाच्या गाड्या त्या उमेदवार असो किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना सोडवायला जर जात असेल तर याच्या इतकं राजकारणात मी आतापर्यंत वाईट पाहिलं नाही. म्हणजे काही तर माझ्याकडे असे रेकॉर्डिंग आहेत पोलीस प्रशासनातील एल सी पीच्या, विशेष करून एल सी पीच्या काही कर्मचाऱ्यांचे, निलेश लंकेंना जर तुम्ही मतदान केलं तर आम्ही तुमचे धंदे चालून देणार नाही. तर ठीक आहे, हे सत्ता हे काही कोणी अमरपट्टा घेऊन आलेलं नसतं. रावणाचा, अहंकारी रावणाचा सुद्धा शेवट झालेला आहे आणि राजकारणामध्ये कोणी अमरपट्टा घेऊन येत नसतं. त्यामुळं हे ह्या गोष्टीला सुद्धा ही मतदारसंघ माझा मूठमाती दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. मी आतापर्यंत अनेक निवडणुका मी स्वतः लढवल्या, अनेक निवडणुकामध्ये मी नेतृत्वाची भूमिका घेतलेली होती, पण मला ह्या निवडणुकीमध्ये एक तितका अतिशय वेगळा अनुभव आला. तो म्हणजे असा, मी एखाद्या गावात माझं शेड्यूल बनवलेलं असतं सर, रात्रीचा आठचा टायमिंग दिला, तिथं बारा वाजता एक वाजता गेलो तरी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे माझं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर प्रत्येक गावात गेल्यानंतर लोकांनी, लोकवर्गणी सुद्धा मला या निवडणुकीच्या माध्यमातून दिली. म्हणजे याचा अर्थ असा की हे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक. या सगळ्या या राजकीय कालखंडाचा आजचा हा मतदानाचा शेवटचा टप्पा. लीड म्हणजे मी सांगितलं होतं, एका कार्यक्रमात सांगितलं होतं, कम से कम दो लाख.
आमदार रोहित पवार यांचे दोन हजार एकोणावीस सालीचे व्हिडिओ ते स्वतः विसरलेले आहेत. दोन हजार एकोणावीस साली जर कर्जत जामखेडची विधानसभा पाहिली, त्या ठिकाणी त्यांच्या बारामती ॲग्रोचे पाच कर्मचारी पैसे वाटताना पकडून पोलीस स्टेशनला आजही एफ आय आर तर कायम आहे. त्यामुळे आमच्याकडे तशी काही परिस्थिती घडलेली नाही. आरोप केले जातात पण त्याला सिद्ध करायला कुठं तथ्य नाही. मात्र त्यांनी दोन हजार एकोणावीस हे केलं ते आज एफ आय आर मध्ये दर्ज आहे आणि त्यामुळे आपण काय करत आहात हे अगोदर त्यांनी पाहावं आणि मग बाकीच्या लोकांना टीका टिप्पणी करावी. मला माहित नाही त्यांनी किती लोकांना पाकिट दिले, त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यांचे पाकिट म्हणजे पाकिट दिलं कोणी हा पहिला प्रश्न. जनतेने पाकिट नाकारलं म्हणजे त्यांनी दिलेलं नाकारलं का अजून कुठं दुसरीकडून बारामतीहून आलं होतं का पारनेरहून आलं होतं याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यायला हवं. सगळ्यात प्रथम तर जे पारनेर तालुक्यामध्ये गेले कित्येक वर्ष मी भाषणामध्ये दडपशाही आणि गुंडागर्दीच्या बाबतीत बोलतो ते काल तुम्हाला परत एकदा पाहायला मिळतं. तालुका अध्यक्ष एका पेट्रोल पंपवर थांबत असल्यावर डायरेक्ट त्याच्या गाडीवर काच फोडली गेली आणि त्यानंतर जर तुम्ही पाहिलं असेल तर त्या ज्या गोष्टी दाखवल्या गेल्या त्याचा आणि त्या व्यक्तीचा कुठेही कोरिलेशन नाहीये. मग तुम्ही हा तुम्ही गाडी ते डिक्की उघडली, गाडीमध्ये काही सापडलं तर विषय वेगळा आहे. आज दोन्ही व्हिडिओ वेगळे वेगळे आहेत आणि त्याला कोरिलेट करायचा प्रयत्न केला जातो. एखाद्या व्यक्तीला जो शासनाचं पालन करतो, कुठली तक्रार असेल तर त्याला अधिकारी वर्गाला कंप्लेंट करून तिथं कारवाई केली जाते. पण नेहमी हा कायदा पारनेर तालुक्यासाठी अहिल्यानगर जनतेपेक्षा वेगळा राहिलेला आहे. तिथं कायदा सुव्यवस्था मीच आमदार, मीच कलेक्टर, मीच एस पी, मीच बी डी ओ, मीच सी ओ या धोरणात काम करणारे लोकप्रतिनिधी आता माजी झालेत ते, तिथं त्यांनी अशाच प्रकारे राज्य केलं. आणि म्हणून तुम्ही पहा, आज मतदान घडतंय, एवढी मोठी घटना घडून देखील पारनेरचं वोटिंग पर्सेंटेज वाढलेलं आहे. आणि हे पारनेर तालुक्याच्या जनतेने ठरवलेलं आहे की या गुंडागर्दी आणि दडपशाहीला आता आम्ही वैतागलेलो आहोत, आम्ही आता आम्ही मतदानाच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मला वाटतं की बाहेरच्या लोकसभेपेक्षा अहिल्यानगर दक्षिण लोकसभेच्या मतदार टक्केवारीमध्ये प्रचंड वाढ दिसते. आज अकरा वाजलेत तरी सुद्धा आपण टेन फिफ्टीन पर्सेंट पर्यंत पोहोचलो होतो, लाईनी भरपूर लागलेल्या आहेत. तर मला असं वाटतं पासष्ट ते अडुसष्ट टक्केमध्ये मतदानाची टक्केवारी क्लोज झाली पाहिजे. आणि महाराष्ट्रामधल्या सगळ्या घडलेल्या मतदानापैकी जेवढे लोकसभा आतापर्यंत झालेल्या आहेत पहिल्या दोन टप्प्यामध्ये, आज या टप्प्यामधलं सर्वांगीण हायेस्ट टक्केवारी ही अहिल्यानगर लोकसभेची राहणार.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी जामखेड तालुक्यातील श्री क्षेत्र चौंडी येथील बूथ क्रमांक दोनशे एकोणतीस वर आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या आई भामाबाई शिंदे, पत्नी आशाताई शिंदे यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. तर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी राळेगण सिद्धी येथे मतदानाचा हक्क बजावलाय. माजी मंत्री शिवाजी कर्डिले, श्रीगोंद्याचे आमदार बबनराव पाचपुते, पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे, नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी रांगेत उभा राहून आपल्या मतदानाचा अधिकार बजावलाय.
दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पाचव्या टप्प्यातल्या मतदानाच्या निमित्तानं आज मतदान संपन्न होत आहे आणि या सदुसवा लोकसभा मतदारसंघ असल्या कारणानं आज आपण जर पाहिलं तर दोन दिवसामध्ये आपल्याला जे पावसाचं वातावरण पाहायला मिळालं, पाऊस झालेला पाहायला मिळाला आणि त्याच्यामध्ये उष्णतेची लाट कमी झालेली पाहायला मिळाली. तशाच प्रकारे एक लोकांच्या मनामध्ये देखील आपण सकाळीच मतदान केलं पाहिजे असा एक वेगळा उत्साह आपल्याला ह्या मतदानाच्या निमित्तानं आज पाहायला मिळत आहे. त्यामुळे सकाळी सात ते संध्याकाळी सहाची जी वेळ आहे मतदानाची अकरा तासाची, त्याच्यामध्ये अगदी साडेसहा पावणे सातला लोकांनी मतदानाकरता रांगा लावल्या आणि पहिलं मतदान मी करणार त्या मतपेटीवरती अशी एक वेगळी जनभावना, देशाला मतदान करायचं या कारणानं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आज या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये एक चांगल्या मताधिक्य आपल्याला घडलेलं संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत आकडेवारी ही पाहायला मिळत.
आज देश में मतदान हो रहा है. मतदाताओं को मेरी विनती है, अपना वोट देते समय जिसको वोट देना वो आदमी कौन है उसको देखो. क्या वो आचारशील है, चारित्रशील है, निष्कलंक है, त्यागी है, समाज के लिए कुछ किया है, ऐसे लोगों को वोटिंग करो. मैं अभी तक कहा नहीं, लेकिन मेरे मेरे साथ में अरविंद केजरीवाल जब था, मैं कई सालों से उसको कह रहा था, चारित्र को संभालो, आचार शुद्ध रखो, विचार शुद्ध रखो, जीवन निष्कलंक रखो, जीवन में त्याग करो। इतना कहते गया। शुरू में बहुत अच्छा काम किया उसने, लेकिन शराब में पैसा मिलता है तो नशे में डूब गया, पैसे के नशे में डूब गया और बिछड़ गया। नहीं, मेरी विनती एक है, आज देश में वोटिंग वोटिंग हो रहा, दिल्ली में भी वोटिंग हो रहा, दिल्ली से लेकर गली तक वोटिंग हो रहा और इस वोटिंग से देश का उज्जवल भविष्य बनेगा। इसलिए जो गलत मार्ग से पैसा मिलाता है, पैसा लेता है, ऐसे लोगों को वोटिंग मार्ग मत करो। जो चारित्रशील नहीं है, जो चारित्रशील नहीं है, ऐसे लोगों को वोटिंग मत करो। आचारशील है, विचारशील है, जीवन निष्कलंक है, जीवन त्याग है और अपमान पीने की शक्ति है, जिन्होंने देश के लिए कुछ किया है, ऐसे लोगों को वोटिंग करो।
आज देशातील सर्वोच्च महोत्सव चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजता सुरू झाली. सदोतीस अहमदनगर अहिल्यानगरचं मतदान नुकतंच सुरू झालं आहे आणि दोनशे एकोणतीस बूथवर मी आणि माझे मिसेस, माझी आई यांच्या माध्यमातून पहिल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि म्हणून लोकशाही समृद्ध सदृढ करायची असेल, जगातील सर्वात मोठी लोकशाहीचा हा महोत्सव आहे. प्रत्येक नागरिकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपल्या देशाला जगाचा महासत्ता बनवण्याचं हे एक लोकतंत्र आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक बजावावा. मी बजावलेला आहे, आपणही मतदानामध्ये हिरारीने भाग घेऊन मतदान करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
मतदान होतंय. तर मी सकाळपासून प्रत्येक गावाला भेटी देतो, संपर्क करतोय.
आणि जिल्ह्याच्या सगळ्याच कार्यकर्त्याकडून सुद्धा चर्चा करून त्याचा थोडा आढावा घेतल्यानंतर लक्षामध्ये असं आलं तर तरुणाचा उत्साह दिसतो, ज्येष्ठांचा उत्साह दिसतो आणि महिला भगिनीचाच मला असं वाटतं सगळ्यामध्ये जास्तीत जास्त उत्साह प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम होतंय. म्हणजे याच्यावरूनच सिद्ध होतं का देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना मला असं वाटतं परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानाची संधी प्राप्त होईल, मिळेल अशी खात्री आहे. आणि विशेष करून निश्चित या ठिकाणी चारशे आणि पाच मला देशामध्ये खासदार निवडून येतील आणि त्यामध्ये आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील हे मला असं वाटतं आता ह्या उत्साहावरून असं लक्षामध्ये येतं आहे का पाच लाख मतांनी विजयी होतील एवढा विश्वास निश्चितपणे त्या ठिकाणी वाटतो आणि मतदाराला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. तरी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता आहे, टेम्परेचर जास्त आहे, परंतु तरीसुद्धा ज्येष्ठ मंडळी आपण पाहतो का घराच्या बाहेर काही न निघणारी मंडळीसुद्धा प्रत्यक्ष मतदारांना मत मतदानामध्ये एक उत्साहाने मला असं वाटतं का पुढे येऊन मतदान करण्याचा प्रयत्न करतो. आणि केंद्राची जी काय आपण पाहतो का निवडणूक निर्णय अधिकारी त्यांनी सुद्धा या वेळेला फार मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था केली. अपंग माणूस असेल तर त्याला आणण्याची व्यवस्था केली, जो कदाचित मला जो वयोवृद्ध असेल तर प्रत्यक्ष घरी जाऊन त्यांचं मतदान करायचं. आणि ज्या महिला भगिनी जर कदाचित एखाद्या वेळ मुलं घेऊन जर का आल्या तर त्यांना मतदान होईपर्यंत तिथं मुलं सांभाळण्यासाठी सुद्धा शासकीय अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचं काम केलंय. असं मला असं वाटतं गेली चाळीस पन्नास वर्षापासून कधीही पाहायला मिळालं नाही, ती मात्र प्रत्यक्ष बूथवर गेल्यानंतर पाहायला मिळण्याचं काम होतंय. महिलांना विचारलं का आता हे तुमचे मुलं आता मतदाराला चालले, तुमचे मुलं कुठे? ते म्हणले शासकीय जी काही महिला आहे त्यांच्याकडे आम्ही ताब्यात दिले, त्यांच्याजवळ ठेवलेत आणि मतदान होईपर्यंत त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांचा सांभाळ करतो आणि मतदान झाल्यानंतर मग आम्ही आमच्या मुलाला घेऊन परत आपल्याला सुखरूप घरी जातो. काही ज्येष्ठ लोकांना विचारलं का बा तुम्ही मतदान का केलं आहे का? ते म्हणले आम्हाला मतदान केंद्रावर जाण्याची गरज पडली नाही, प्रत्यक्ष शासकीय अधिकारी आमच्याकडे आले, आमच्या मतदान करून घेतलं, घडून घेतलं. वृद्धांना असं वाटलं का ज्यांना चालणं शक्य होत नाही काय, पण तो अपंग होते, त्या अपंगाची सुद्धा मला असं वाटतं का सोय करण्याचं काम झालंय. म्हणून निवडणूक निर्णायकाच्या अधिकाऱ्यांची मनपूर्वक त्यांचे आभार मानतो.
यंदाची लोकसभेची निवडणूक अतिशय उत्साहाच्या वातावरणात आहे, परंतु मी आपल्या माध्यमातून शेवगाव पाथर्डी तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करणार आहे की प्रत्येकाचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे आणि त्याच्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडावं. निश्चित आहे की थोडंसं उन्हाच्या तीव्रतेमुळे जी काही महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी झाली ती अत्यल्प होती आणि म्हणून गेल्या दोन तीन दिवसामध्ये वातावरण बदललं आहे. म्हणजे काही ठिकाणी तुरळक पाऊस झाला, थोडंसं शीतलता वातावरणामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजयदादा विखे पाटील आणि जो भारतीय जनता पार्टीने चारसो पारचा नारा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दिलेला आहे, तो निश्चितच भारतीय जनता पार्टीने सर्व मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार या ठिकाणी हा टप्पा पार पडतो. मी गेल्या दीड दोन महिन्यापासून प्रचाराच्या निमित्ताने प्रत्येक गावात, वाडी, वस्ती, तांड्यावर गेलो, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तेव्हा मला खात्री आहे की नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये शेवगाव पाथर्डीला पाथर्डीमधील मताधिक्य हे जास्त राहील.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.